नमस्कार, Komal Fashion Designer Shirpurमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एकाच वेळेस आपण एकाच मापाचे ब्लाऊज आहेत हे, तर हे सहा सहा ब्लाऊज पीस आपण कटिंग करतोय. बघा, एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. तर बघा, हे सहा ब्लाऊज आपण कटिंग करतो आहे. तर हे सहा अस्तर आहे ब्लाऊजांचे. तर मी यांना बघा प्रेस करून घेतले आहे आणि एकदम व्यवस्थित बघा, हे माप जे आहे ना आपलं एकसारखं हवं आहे आपल्याला, कुठेही कमी जास्त नको व्हायला. तर अशा पद्धतीने आधी अस्तरांना केव्हाही प्रेस करूनच आपण कटिंग करायची आहे. आपण सिंगल ब्लाऊजही कटिंग करतो तर आपल्याला अस्तर प्रेस करूनच कटिंग करायचे आहे. तर बघा, मी आता हे सहा एक मे हे एक एक मीटरचे असे सहा ब्लाऊज पीस आहेत. तर बघा, मी आता तुम्हाला याची कटिंग कशी करायची, एकाच वेळेस आपण सहा ब्लाऊज कटिंग करणार आहोत. तर याच्यामुळे काय होतं, आपलं काम पटकन होतं आणि आणि आपला वेळही वाचतो. तर चला आता मग सुरुवात करूया. तर बघा, आपण आता बघा हे अस्तर आपण एकदम व्यवस्थित बघा सहा अस्तर असे व्यवस्थित हे करून घेतलेले आहे बघा असे. आणि बघा, मी आता मी पेपरवर पॅटर्न तयार करून घेतलेला आहे. तर आधी आपल्याला पेपरवर पॅटर्न तयार करून घ्यायचा आहे आणि मग नंतर कटिंग करायचे आहे. डायरेक्ट आपण नाही करू शकत. एवढे जर सहा ब्लाऊज ब्लाऊज आपण एक एक वेळेस कटिंग करतो आहे तर आपल्याला आधी पेपर कटिंग करून घ्यायची आहे आणि मग नंतर ब्लाऊज कटिंग करायचं आहे. चला आता मग सुरुवात करूया. तर बघा, हे माझं परफेक्ट माप आहे. तर मी आता बघा अशा पद्धतीने, तर बघा आधी आपण आता मागचा भाग कटिंग करून घेणार आहोत. तर बघून घ्यायचं आहे आपल्याला कुठे कमी जास्त वगैरे आहे का, तर थोडंसं अशा पद्धतीने आपल्याला ठेवून, तर बघा मी हा मागचा भाग घेतला आहे आणि त्याच्यावर काहीतरी आपल्याला वजन ठेवायचं आहे. वजन ठेवल्यामुळे काय होतं, आपलं पॅटर्न जे असतं ते कुठेही हलत नाही. त्यासाठी बघा आपल्याला हा आपला मागचा भाग आहे, आपण आता कटिंग करणार आहोत. आणि मी आता हे फोर टक ब्लाऊज कटिंग करते आहे. चाळीस इंच चेस्टचं हे फोर टक ब्लाऊज मी कटिंग करते आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला आपलं ज्याप्रमाणे पॅटर्न आहे त्याप्रमाणे आपल्याला अशा पद्धतीने पूर्ण व्यवस्थित आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे. तर बघा, मी आता अशा पद्धतीने आपलं पूर्ण बघा व्यवस्थित हा मागचा भाग आखून घेतलेला आहे. त्यानंतर बघा आपल्याला आता याची आपण आता मागच्या भागाच्या आधी अगोदर कटिंग करून घेणार आहोत. तर बघा, याच्यावर असं वजन ठेवून घ्यायचं आहे आणि आपला हात असा राहू द्यायचा, जेणेकरून आपले सहा अस्तर आहेत ते कुठेही हलायला नको, सेम कटिंग व्हायला हवं, या अशा सेम कटिंग व्हायला पाहिजे. त्यासाठी आपण असा हात ठेवून बघा आणि मग कटिंगला सुरुवात करणार आहोत.
तर जिथे आपण मार्क केलेला आहे तिथे आपल्याला बघा कटिंग करून घ्या. आणि आपली बघा आपण आपली कातरही चांगली हवी थोडी, नाहीतर मग कटिंग करायला थोडासा प्रॉब्लेम येतो. त्यासाठी कातरही आपल्याला आपली थोडी धारदार हवी, त्या कारण कटिंग करायला सोपं जातं. बघा इझिली कापून घेतोय मी सहा अस्तर, आपण सातही ठेवू शकतो, पण आपण का का आपली कात्री आहे, कटर जर राहिलं तर कटरने आपण जवळपास दहा ते बारा ब्लाऊज पीस कटिंग करू शकतो एक वेळेस. तर मी आपण आता हे कात्रीने कट केलेलं आहे. तर बघा आपले बघा सहा ब्लाऊज सहा अस्तर आपले कट झालेले आहे, तुम्ही बघू शकता किती सेम झालेले आहे कुठेही. बघा अशा पद्धतीने कटिंग आपले सहा अस्तर झालेले आहे. तर बघा आता आपला मागचा भाग झालेला आहे. तर आपण हा साईडला ठेवून आता आपण आधी आपण आता पुढचा भाग म्हणजे आपला पुढचा भाग कटिंग करून घेणार आहोत. तर बघा हा माझा पुढचा भाग आहे. तर मी बघा याला अशा पद्धतीने ठेवून घेते आहे आणि परत त्याच्यावर तसंच सेम पद्धतीने आपल्याला वजन ठेवायचं आहे, जेणेकरून आपला पॅटर्न कुठेही हलणार नाही यासाठी आपल्याला. तर बघा आपल्याला त्याच पद्धतीने पूर्ण पॅटर्नवर अशी मार्क करून घ्यायचं आहे. तर बघा मी आता पुढच्या भागाला आपण अशा पद्धतीने बघा मार्क करून घेतलेला आहे आणि त्यानंतर बघा सेम आपल्याला त्याच्यावर वजन ठेवायचं आहे आणि मग आता ब्लाऊजची ब्लाऊज कटिंग करून घ्यायचे आपल्याला. आपण इझिली कापू शकतो आहे. बघा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण व्यवस्थित मी कशा पद्धतीने कटिंग केली आहे सहा ब्लाऊजांची हे तुम्हाला व्यवस्थित व्यवस्थित पद्धतीने समजू शकेल. आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून बघा मी असे नवनवीन व्हिडिओ अपलोड करत राहील, ब्लाऊज कटिंग, त्यानंतर स्टिचिंग आणि नवीन नवीन ब्लाऊजचे मी पॅटर्न व्हिडिओला शे यूट्यूबला शेअर करणार आहे. तर तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगणार. तर बघा मी अशी कटिंग करून घेते आहे. थोडं हळू पद्धतीने आपल्याला कटिंग करायची आहे, कारण की एक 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 सात एक सहा ब्लाऊज असल्यामुळे आपलं अस्तर कुठेही कमी जास्त व्हायला नको यासाठी.
तर बघा आपण आता हे आपला पुढचा भागही कटिंग झाला आहे. आता आपण त्याच्यानंतर बाहीची कटिंग करणार आहोत. तर बाहीची कटिंगसाठी आपल्याला तीन तीन अस्तर कटिंग करायचे. बाई आपण एक साथ नाही करू शकणार, खूप जाड होऊन जाईल. त्यासाठी आपल्याला बघा हे तीन अस्तर वेगळे काढायचे आहे आणि आपण तीन अस्तर वेगळी कटिंग करणार आहोत. तर बघा आता आपण तीन तीन म्हणजे तीन अस्तर वेगळे तीन वेगळे करून घेतले आहे आणि आता मी बाहीची कटिंग करते आहे. तर बघा आपलं हे अस्तर उरलेलं होतं त्याला बघा असं डबल करायचं आहे. डबल केल्यानंतर आपल्याला आता बाहीची उंची आहे आपली बाहीची उंची बघा मी ही ही जी माझ्या बाहीची कटिंग आहे ती लहान इंचाची आहे. तर आपल्याला मोठी कटिंग करायची आहे. तर बघा त्यासाठी आपल्याला आधी एक सरळ सरळ लाईन खालती ओढून खडूने मार्क करून घ्यायची आहे. बघा त्यानंतर बघा आपली बाहीची उंची आहे दहा इंच, त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करला करायचं आहे आपल्याला. तर साडेदहा इंच आपली बाहीची उंची आहे अशा पद्धतीने. आणि आपला दंडघेर इथे सव्वा सहा म्हणजे साडेबारा इंच आपला दंडघेर आहे. तर आपण इथे अशा पद्धतीने मार्क करून घेणार आहोत. त्यानंतर आपण आपल्या बाहीचं पॅटर्न आहे तर आपण जिथे आपण वरती जी मार्क केलं आहे तिथे आपल्याला ठेवून आपलं सेम तसा बाहीचा आकार आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघा आपण अशा पद्धतीने मार्क करून घेतला आहे आणि आपल्या पुढच्या पुढच्या भागाचा शेपही आपण देऊन घेतलेला आहे. आता आपण आता त्याची कटिंग करून घेणार आहोत. इथे आपल्याला कट मारून घ्यायचा आहे आणि आपण खालच्या भागालाही आपण कटिंग करून घेणार आहोत. बघा आणि आता आपल्याला अशा पद्धतीने मग मोकळं करून घ्यायचं आहे आणि मग नंतर आपल्याला पुढच्या भागाची कटिंग करून घ्यायची आहे.
बाहीची कटिंग ही झालेली आहे. आता दुसऱ्या तीन तीन अस्तर पण मी अशा पद्धतीने कटिंग करून घेते आहे. तर बघा दुसऱ्या तीन बाह्या पण आपण कटिंग करून घेतलेला आहे. त्यानंतर बघा आपण आता ब्रेशपट्टी, आता हा उरलेला आपलं अस्तर होतं, सेम आपण सहा आपण अस्तर अशा पद्धतीने घेऊन घेतलेलं आहे. आणि मग त्यानंतर आपल्याला बघा त्यानंतर आपल्याला खालती एक सरळ अशी पट्टीच्या सहाय्याने आपल्याला सरळ लाईन ओढून घ्यायची आहे. आणि त्यानंतर बघा इथून आपल्याला ह्या मापामध्ये मी पावणे चार घेते आहे. पावणे चार घेतल्यानंतर त्याचीवाली जी लेंथ आहे ती मी पावणे अकरा इंच अशी घेते आहे. आणि इथून इथे आपण पावणे चार घेतल्यानंतर इथे आपल्याला पावणे तीन इंच घेऊन घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा ही आपली सेपट्टी आहे, सेपट्टी घ्यायची बघा अशी. आणि बघा अशा पद्धतीने आपल्याला ब्रेशपट्टीचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा आता मी हे कटिंग करून घेते आहे. तर बघा अशी ब्रेशपट्टी आपण मी कट करून घेतलेला आहे. तर बघा हा मागचा भाग आणि आपल्या ह्या स्लीव्ज आणि ही ब्रेशपट्टी आणि हा आपला पुढचा भाग. तर बघा अशा पद्धतीने किती इझी पद्धतीने आणि एकदम सोप्या पद्धतीने आपण एकाच वेळेस सहा ब्लाऊज पीस कट केलेले आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब न केलं नसणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.